पंचवीस रोजी अ, बेळगाव अर्बन डेव्हलपमेंट अथॉरिटी त्यांनी जय Kisan Vegetable Market, हे काय प्रायव्हेट व्हेजिटेबल मार्केट होतं गांधीनगर येथून दहा एकर वीस गुंठ्यामध्ये निर्माण झालेला होतं, त्याचं लँड यूज रद्द केलेलं आहे. ह्याचं परिणाम हे होईल की ते ॲग्रिकल्चर लँड राहील अशा तारखेला आणि ह्याच्या पुढं त्यांनी काही कमर्शियल ऍक्टिव्हिटी त्या जमिनीवर करता येत नाही. मग ह्याचा परिणाम काय आहे की जे आपले बेळगावचे शेतकरी आहेत, बेळगावचे किंवा बेळगावचे आजूबाजूचे जिल्ह्यातील गावातील सगळे शेतकरी आहेत, त्यांना तिथं भाजी विक्रेता वरणा विकता येणार नाही. मग त्यांना काय आता पुढचा सोय काय आहे? जे आपला गव्हर्नमेंट ऑफ कर्नाटकाचं एपीएमसीचं आहे अगोदरपासून, तिथं सगळं रूल्स अँड रेग्युलेशन पालनं होत आहे. मग तिथं जाऊन तुम्ही आपलं भाजी वगैरे तिथं सेल करू शकता. हे जे प्रायव्हेट व्हेजिटेबल मार्केट होते त्यांच्या विरुद्ध आम्हाला फारही कंप्लेंट आले होते की त्यांनी तिथं फार त्यांचं शेतकऱ्यांचं फार शोषण होत आहे, त्यांना फार त्यांचा दर जे आहे आपल्या व्हेजिटेबलचं ते भेटत नाही आहे. ह्याच्यामुळं आम्ही ह्याच्यामध्ये इंटरफेअर झालो आणि जे आम्ही बघितलं की हे जे खाजगी मार्केट होतं जय किसानच्या नावाने, जे त्यांनी ते बांधकाम केले आणि जे लायसन्स वगैरे त्यांनी घेतले होते त्याच्यात फारही का एवढे एवढे इलिगॅलिटीज होते त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आम्ही बघून आम्ही आम्ही आणि आपले जे शेतकरी संघटना आहेत त्यांनी आम्ही सगळे हे दाखल डॉक्युमेंट सगळं काढून त्याच्यानंतर आम्ही जेव्हा बघितलो की हे जे लँड यूज जे घेतलेलं आहे ते एक खोट्या दाखलातीवर घेतलेलं होते त्यांनी दोन हजार तेरा मध्ये. आणि ते सुद्धा जेव्हा सीडीपी प्लॅन दोन हजार बाराला बेळगावचं मास्टर प्लॅन सरकारला त्यांनी फायनल अप्रुव्हलसाठी पाठवले होते, त्या अंतर्गत तुम्ही लँड कन्व्हर्जनसाठी तुम्ही एक अर्जी करता आणि त्याच्यानंतर तुमच्या राजकीय प्रभावाने तुम्ही त्या सगळ्या इलिगल ऍक्टला तुम्ही गव्हर्नमेंट कडून त्याला परमिशन घेऊन येता. हे आम्ही सगळं बघितलं होतं. त्याच्यानंतर आम्ही गव्हर्नमेंटला हे सगळं आम्ही कोर्टाला सुद्धा गेलो होतं. तर कोर्टामध्ये काय तुम्ही अल्टरनेटिव्ह रेमेडी कर्नाटका म्युन्सिपल ऍक्टमध्ये अल्टरनेटिव्ह रेमेडी आहे ते म्हणून आपल्या पी I L मध्ये हायकोर्टानं आम्हाला निर्देश दिले होते. त्या निर्देशाला आम्ही सुप्रीम कोर्टाला पण चॅलेंज केलं होतं. ऑनरेबल सुप्रीम कोर्ट काय म्हणाले की हे जे तुम्ही सगळं सांगता हे केएमसी कायदा ऍक्ट मध्ये पण तुम्ही करू शकता आणि आता वेळी आम्ही ह्या विषयामध्ये इंटरफेअर करत नाही, तुम्ही केएमसी कायदा अंतर्गत काय ऍक्शन घ्यायचं घ्या म्हणून आम्हाला सांगितलं. त्याच्याप्रमाणे आम्ही केएमसी कायद्यात इथे येऊन गव्हर्नमेंटला आम्ही हे सगळे त्यांची इलिगॅलिटी झालेले आहेत किंवा लँड यूज झाला किंवा बिल्डिंग परमिशन झालं किंवा जे एन ए कन्व्हर्जन्स ऑर्डर आहे डीसी साहेबांच्या ऑफिसकडून, हे सगळ्यामध्ये तुम्ही एवढे चुकी केला आहे. एक मी एकच गोष्ट विचारतो की जर तुम्ही कुठलाही एक थर्टी फोर्टी प्लॉटमध्ये पण तुम्ही जर घर बांधायचं असेल, तुम्ही कॉर्पोरेशन कडून तुम्ही परमिशन घ्यायला लागणार. इथं असं घटना घडलेली आहे की दोन हजार सोळा मध्ये तुम्ही काही परमिशन न घेता तुम्ही कन्स्ट्रक्शन करता, दहा एकर मध्ये तुम्ही कन्स्ट्रक्शन करता आणि तसल्या कन्स्ट्रक्शनला सरकार त्याला पुरा फायनल अप्रुव्हल देतंय, हे केवढं मोठं खरं आहे का? म्हणजे असं जर असेल तर सगळ्या राज्यामध्ये सगळे असंच करणार. कशाला पाहिजे तुम्हाला केएमसी कायदा? तर हे इलिगॅलिटी होतं. हे सगळं आम्ही सरकारला पॉईंट वाईज आम्ही करून दिलं. परत हे गव्हर्नमेंटांनी शेवटी आम्ही बुडा लँड यूजच्या प्रकरणामध्ये आम्ही हे दाखवून दिलं की एक माणूस दोन हजार अकराला त्याचं निधन झालं होतं, दोन हजार तेरा मध्ये त्यांच्या नावाने किंवा त्याच्या फॅमिलीच्या नावाने तुम्ही अर्ज दाखल करता आणि त्या अर्ज दाखल करून त्याला दोन हजार पंधरा रोजी तुम्ही त्याला अ, परवानगी घेता. हे सगळं फक्त आणि फक्त राजकीय दबावाने झालेलं होतं. आणि ह्याच्यानंतर काल जे बुडाचे जे अथॉरिटीने ऑर्डर पास केलेलं आहे, त्यांचं लँड यूज रद्द केलेलं आहे. हे आम्ही म्हणतो की हे शेतकऱ्यांचं विन आहे आणि शेतकऱ्यांचं हे फाईट जे होतं, आम्ही सगळ्या आमच्या बेळगावच्या आजूबाजूचे जिल्हा आणि गावांच्या शेतकऱ्यांचा विन आहे. हे एक दाखवून देते की जर तुम्ही सगळी एकत्र मिळून जर तुम्ही फाईट केला तर कुठलाही राजकीय प्रभाव असेल ना, काय असेल ना, तुम्ही विनच होऊन दाखवता. हे मी सांगायला इच्छा पडतो. Thank you.